राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या कार्याध्यक्ष सुप्रिया सुळे यांनी मुंडे प्रकरण, लाडकी बहीण योजना, उपराष्ट्रपती प्रकरण आणि कला केंद्र गोळीबार प्रकरणी सरकारला कठोर जाब विचारलाय. पुरुषांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरल्याचा षडयंत्राचा आरोप करत एस I T E D चौकशीची मागणी केली आहे. पुण्यातील अवैध धंद्यावर कारवाई आणि माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणीही सुप्रिया सुळे यांनी लावून धरली आहे. पाहुयात त्या काय म्हणाल्या आहेत.
सुप्रिया सुळे यांनी मुंडे प्रकरणात मुख्यमंत्री अस्वस्थ असल्याचं सांगत हायकमांडला चुकीचं झाल्याचं कळवलंय. सुरेश धस यांच्यावर डोमेस्टिक व्हायलन्सची केस करताना क्लीन चिटचा मुद्दा चर्चेत आहे. या प्रकरणामुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाल्याचा आरोप होत असून कारवाईची मागणी तीव्र झाली आहे.
आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे चांगले मार्क पडले आणि आता तिची सगळी शिक्षणाची जबाबदारी आदरणीय पवार साहेबांनी घेतलेली आहे आणि ते आपण सगळे मिळून पूर्ण करू. ते सगळं त्या कुटुंबाचे करू, पण तिचे बाबा आपण नाही परत आणू शकत. काय उत्तर देणार त्या देशमुख कुटुंबांना? आणि त्याचे आरोप प्रत्यारोप, मी स्वतः माननीय अमित शहांना भेटले होते. मी पुरी नोट घेऊनच माननीय अमित शहांना भेटले होते की माननीय अमित भाई, तुम्ही आम्हाला न्याय द्या, कारण का आम्हाला महाराष्ट्रात न्याय मिळत नव्हता. बजरंग अप्पा सोनवणे हा पहिला व्यक्ती होता ज्यांनी जेव्हा वाल्मिक कराड आणि ही हत्या झाली पहिल्यांदा खरा आका कोण हा महाराष्ट्राला बजरंग अप्पा सोनवणे आणि सुरेश धसांनी आपल्याला ही माहिती दिली. नाहीतरी कधीतरी आपल्याला कळलंही नसतं, आणखीन खून झाले असते. त्या मुंडेंच्या मिसेस महादेव मुंडेंच्या तुम्ही बघितला त्यांच्या वेदना. अहो मी त्यांच्या घरी जाऊन आले, एवढी छोटी छोटी लेकरं आहेत त्यांची. ती महिला आमची भगिनी न्याय मागत मागत फिरली, परवा काही नाही तर आत्महत्या करायची पाळी तिच्यावर आली. आता तिला न्याय मिळतोय आणि तुम्हाला कळलंय की काय अमानुष पद्धतीने त्याची हत्या झाली. या हत्या होत होत्या तेव्हा पालकमंत्री कोण होतं, कोणाच्या घरी हे लोक बसून निर्णय घ्यायचे, कोण त्यांच्या मागे होतं, हे मी म्हणत नाहीये, हे माननीय सुरेश धस आणि बजरंग अप्पा सोनवणेंना विचार. त्याच्यामुळे मला धक्का बसला. क्लीन चिट, कसल्या क्लीन चिट आहेत या? इथे घराच्या घरं उद्ध्वस्त होत आहेत, संसार उद्ध्वस्त होत आहेत आणि हे लोक क्लीन चिट देत आहेत. काय एवढी ते सत्तेचा प्रेम? हे कदापि या राज्यात जर कोणी चुकीचं काम करत असेल आणि कुणाचं कुटुंब उद्ध्वस्त करत असेल ते महाराष्ट्र सहन करणार नाही. कितीही लढायला वेळ लागेल तरी आम्ही लढत राहणार. आणि त्या कुटुंबाला ज्याच्या घरातला कर्ता पुरुष त्याची अमानुषपणे हत्या ज्यांनी केली आहे किंवा त्याच्या मागे जो पाठराखण करा, ज्यांनी त्यांना त्यांना सगळ्यांना मदत केली, अशा सगळ्या लोकांना महाराष्ट्रामध्ये निर्णय प्रक्रियेत आम्ही येऊ देणार नाही.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत पुरुषांनी फॉर्म भरल्याचा गंभीर आरोप समोर येत आहे. निवडणुकीपूर्वी घाईघाईने फॉर्म भरून घेण्यामागे मोठं षडयंत्र असल्याचा दावा केला जातोय. याची एसआयटी आणि ईडी मार्फत चौकशी व्हावी अशी मागणी जोर धरत असल्याचं सुप्रिया सुळे यांनी सांगितलं.
योजनेचा अहो एक चौदा हजार एवढ्या पुरुषांनी फॉर्म भरलेत कसे? कोण आहे, कोणीकडे कॉन्ट्रॅक्ट आहे फॉर्म भरायचा, त्याची इन्क्वायरी केली पाहिजे आणि ईडी आणि सीबीआय त्यांच्या मागे लागली पाहिजे. एरवी छोट्या छोट्या गोष्टींना ईडी आणि सीबीआय लावतात लोकांच्या मागे, विरोधी पक्षाच्या मागे. इथे तर एवढा मोठा भ्रष्टाचार आहे, मग भ्रष्टाचार असाच जाणार. मी स्वतः दिल्लीला गे
ताई, कुठल्या पद्धतीचा कॉन्ट्रॅक्टर आहे तो? कुठल्या फॉर्म नाही भरले ताई, फॉर्म नाही भरले ते जवळपास बावीस कोटी रुपयांचे निधी त्या पुरुषांच्या खात्यावर जमा झालाय.
मला नाही माहिती बाबा, मला कसं माहिती असेल? नाही नाही, प्रॉब्लेम is form तर भरला ना, कोणीतरी फॉर्म भरला ना. इलेक्शनच्या आधी घाई घाईनी यांनी एवढे फॉर्म भरून घेतले, मग कुठला सॉफ्टवेअर येते? कॉन्ट्रॅक्ट कुणाकडे होतं फॉर्म भरायचं? कोणी फॉर्म भरून घेतले या सगळ्या बहिणींचे? कुठला तरी सॉफ्टवेअरच वापर. अहो, एआयच्या काळामध्ये एवढं मोठं पारदर्शक कारभार, आधार कार्ड या सगळ्याबद्दल झालं, एवढी मोठी यंत्रणेमध्ये एवढा फ्रॉड होतोच आहे कसा? याचा अर्थ याच्या मागे काहीतरी मोठं षडयंत्र आहे. आणि हे षडयंत्र किंवा ही कोण एजन्सी आहे ज्यांनी लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरून गेले, त्या एजन्सीची इन्क्वायरी झाली पाहिजे, त्याला ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे आणि त्याची पारदर्शकपणे एस आय टी किंवा ईडी आणि सीबीआयची इन्क्वायरी झाली पाहिजे.
उपराष्ट्रपतींसंबंधी घडलेल्या घटना अस्वस्थ करणाऱ्या असून हा विषय राष्ट्रीय पातळीवर गंभीर आहे. उपराष्ट्रपती हे अत्यंत महत्त्वाचे संविधानिक पद आहे. या प्रकरणात देश प्रथम, मग राज्य आणि पक्ष असा विचार होण्याची गरज असल्याचं सांगत पुण्यातील कला केंद्र गोळीबार प्रकरणात पालकमंत्र्यांनी मोक्का लावण्याचे आदेश दिले असून कठोर कारवाईचं आश्वासन दिलं आहे. माणिकराव कोकाटे आणि हिंजवडी प्रकरणात तातडीने निर्णय घेण्याचं ठरलं आहे. तसेच पुण्यातील अवैध पब, बार आणि हुक्का पार्लर बंद करण्यासाठी कलेक्टरांना सूचना देण्यात आल्या आहेत, असं सुप्रिया सुळे म्हणाल्यात.
हा, त्यात आमदाराचा भाऊ असतो. आमदाराचा भाऊ असतो.
आता मी माननीय पालकमंत्र्यांचं स्टेटमेंट तुमच्याच चॅनलवर पाहिलं, त्याच्यात ते असं म्हणले वेळ पडली तर मकोका लावा. आता बघूया काय होईल,
पण मोक्यातून त्यांनी अनेक आरोपी बाहेर काढलेले.
आता बघूया ना, कळेल ना दोन तीन दिवसात. कारण का दौंडमध्ये जी घटना झाली ही त्याचा जाहीर निषेध अर्थातच केला पाहिजे, पण आमची अपेक्षा होती की त्याच्यावर इमिजिएट ऍक्शन व्हावी, पण उशिरा का होईना पालकमंत्र्यांनी दोन आज निर्णय घेतलेत. मी वाट बघते त्या निर्णयाची, तीन ऍक्च्युली. एक तर राजीनाम्याची मी वाट बघते, कारण का त्याच्यात महाराष्ट्राचा अपमान झालेला आहे. माझी म्हणजे आमची विनंती होती हे मागच्याच आठवड्यात व्हायला पाहिजे होतं. एक दुसरा, हिंजवडीला ते पंधरा दिवसात दुसऱ्यांदा गेले, त्याचं मी स्वागत करते. आणि तिसरी महत्वाची गोष्ट की दौंडच्या घटनेमध्ये ते स्वतः तुमच्या चॅनलवर म्हणले की अशा लोकांना वेळ पडली तर मकोका लावा. बघूया काय होतं, अजून एक आठ दिवस वाट बघूया, आता इतकं झालंय तर. त्यामुळे माझ्या माननीय पालकमंत्र्यांनी हे तीन निर्णय महाराष्ट्राच्या आणि पुणे जिल्ह्याच्या ज्याचा सातत्याने आम्ही मागणी करतोय त्याच्यावर निर्णय द्यावा अशी आमची विनंती.
त्यासोबत पुणे शहरात अजून एक मोठा प्रश्न आहे. कल्याणी नगर आणि कोरेगाव पार्क मध्ये जिकडे पोर्शे अपघात झाला तिकडनं एक ते दीड किलोमीटरच्या अंतरावरती अजूनही असे तीन ते चार पब्स आणि क्लब्स आहेत की ज्यांचे दोनदा परवाने रद्द झाले तरी तिसऱ्यांदा पुन्हा ते चालत आहेत. तिकडे ड्रग सिरिंजेस पण मिळालेले आहेत. दुसरा असा पब आणि पब आहे तिकडे की जिकडे आधी एनओसी मिळालेली होती ती एका कमर्शियल ऑफिसची होती आणि आता तिकडे पब चालू आहे आणि तिकडचं सगळं धूर त्या घरात जातोय जिकडे एक बाई शी is expected.
ते कशाला सांगतायत? हिंजवडीमध्ये एक शाळा आहे, शाळेच्या समोर बार आहे, समोर समोर नाही नाही इथे जिथे शाळा आहे ना, शा जिथे पंधराशे मुलं शिकतात हिंजवडीमध्ये, त्या शाळेच्या समोर पब आहे.
त्याच्या बाजूला डे केअर सेंटर पण आहे जे जिकडे एनओसी.
केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारचा निर्णय आहे, it's an official document by government and Supreme Court की शाळेच्या समोर दारू विक्री होता कामा नये, पब्स होता कामा नये, सिगरेट मिळता कामा नये. शाळेच्या समोर आहे, रस्ता क्रॉस केल्यावर. आणि मी स्वतः पुण्याच्या कलेक्टरांना विनंती केली, मी परत आज फॉलोअप घेतलाय की काय कारण आहे, तुम्ही का परवाना शाळेच्या समोर दारूचं दुकान, काय चाललंय पुणे जिल्ह्यात, पुणे तालुक्यात शहरामध्ये, याची ऍक्शन घेतलीच पाहिजे. आणि जर मी परत आज माननीय कलेक्टरांना सांगितलं की जर पार्लमेंट माझं संप